सरावली खैरेपाडा येथील ग्रामीण रुग्णालयाच्या स्थलांतरास सर्व राजकीय नेत्यांचा विरोध. तारापूर MIDC परिसरातील खैरेपाडा सरावली येथे टीमा हॉस्पिटलच्या जागेत सुरू असलेल्या ग्रामीण रुग्णालयाच्या स्थलांतराच्या प्रस्तावास स्थानिक ग्रामस्थ, सामाजिक संस्था आणि विविध पक्षांच्या प्रतिनिधींनी तीव्र विरोध दर्शवलाय. पर्यायी ठिकाणाची योग्य व्यवस्था न करता रुग्णालय हलवण्याचा निर्णय अन्यायकारक असून त्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्य सेवा धोक्यात येतील, अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांची भेट घेण्यासाठी उपस्थित राहिले. भेटीदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आलं असून रुग्णालय त्या ठिकाणीच कायम ठेवण्याची ठाम मागणी करण्यात आली. जिल्हाधिकारी यांच्या आरोग्य सेवेबाबत सकारात्मक प्रतिसाद पाहावयास मिळाला. डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी रुग्णालयाच्या सध्याच्या ठिकाणाला तसेच प्रस्तावित नवीन ठिकाणी भेट देण्याचे आश्वासन दिले. तसेच आरोग्य, MIDC, महसूल व अन्य विभागाच्या अधिकाऱ्यांची समिती स्थापन करून सखोल अभ्यास केला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. बोईसरच्या संजयनगर परिसरात नवीन शासकीय रुग्णालय उभारण्याचे नियोजन असून निविदा प्रक्रिया सुरू आहे. 1.5 वर्षात नवीन इमारत उभी राहण्याची शक्यता आहे, असे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रामदास मराड यांनी सांगितले. टीमा हॉस्पिटलच्या भाड्याबाबत निर्णय रखडलेला. टीमा हॉस्पिटल व्यवस्थापनाने महिना 10 लाख रुपयांचे भाडे मिळावे अशी मागणी केली असली तरी या विषयावर अद्याप निर्णय घेतलेला नाहीये. मात्र तारापूर MIDCच्या परिसरातील कामगारांसह नागरिकांच्या आरोग्यासाठी नाममात्र दरामध्ये MIDCकडून घेतलेल्या जमिनी आणि त्यानंतर त्यांच्यावर इमारती उभ्या करून ट्रस्टच्या नावाने सरकारकडून चक्क 10 लाख रुपये भाडे मागणाऱ्या टीमा असोसिएशनचे खरे आर्थिक चेहरा उघड झालाय. त्यामुळे आरोग्य सेवेबाबत किती जागरूक आहेत यावरून दिसते. ट्रस्टच्या नियमानुसार प्रतिवर्षी प्रत्येक ट्रस्ट सभासदाने, विश्वस्तांनी 1 लाख रुपये ट्रस्टला जमा करून MIDC कामगारांसह परिसरातील नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी खर्च करावायचे असताना देखील चक्क 10 लाख रुपये सरकारकडूनच मागण्याचा हा प्रकार समोर आलाय. स्थानिकांचा सूर एकच, रुग्णालय हटवू नका. स्थानिकांनी आणि सामाजिक संघटनांनी स्पष्ट इशारा दिलाय की पर्यायी सुविधा उपलब्ध होईपर्यंत हे रुग्णालय हलवू नये, ही आमची मागणी असून आम्ही ती मागे घेणार नाही.